नमस्कार. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारे डॉक्टर मी डॉक्टर अमोल कृष्णराव वालझाडे, साईदृष्टी नेत्रालय, संगमनेर. आज आपण पाहणार आहोत डोळ्यातून सतत पाणी येण्याची समस्या व त्याची कारणे, तपासणी व उपाय. सर्वप्रथमतः आपण समजून घेऊया की अश्रू ही प्रक्रिया कशी तयार होते. तर आज मी प्रथम आपल्याला या फोटोमध्ये नॉर्मल स्ट्रक्चर आपण डोळ्यांचं अश्रुग्रंथी याबद्दल माहिती घेणार आहोत. यामध्ये आपण जर पाहिला प्रथम जो फोटो आहे तर यामध्ये डोळ्यांच्या वरच्या बाजूला याला लॅक्रिमल डक्ट म्हणजे अश्रुग्रंथी. ही अश्रुग्रंथी आपल्या डोळ्यांच्या सर्फ सरफेसवर एक प्रकारचा ओलावा निर्माण करते व त्यामध्ये आपल्याला अश्रू हे तयार होत असतात व ते अश्रू ह्या पुढे ह्या दोन नलिका ज्या आहेत यामध्ये नॉर्मली आपल्या डोळ्यांमध्ये जे पाणी तयार होतं त्या दोन नलिकांवाटे ते नाकामध्ये ड्रेन होत असतात. परंतु काही कारणास्तव जर यामध्ये डोळ्यांमध्ये अश्रू हे जास्त प्रमाणात तयार झाले अथवा यामध्ये जी अश्रू नलिका जी आहे तर त्याचं पंक्टम हे जर छोटी साईज तयार होत चालली तर जे अश्रू असतात ते त्यामध्ये न जाता डोळ्यामधून आपल्या पाणी हे बाहेर येत राहते. त्यासोबतच आपण जर पाहिले दुसरा जो फोटो आहे तर यामध्ये आपण बघितलं तर आपली डोळ्यातून अश्रू जास्त प्रमाणात तयार होणे व जे पंक्टम म्हणजे डोळ्यामध्ये जी ग्रंथी असते तर त्यामध्ये आपल्याला ते पंक्टम जे म्हणतो छिद्र जे असतं ते ब्लॉक होण्यास सुरुवात होते व त्यामुळे जे नॉर्मल पाणी तयार होतं ते अश्रू नलिकेवाटे तिथे पोहोचत नाही व ते पाणी बाहेर येण्यास सुरुवात होते व त्यामध्ये कालांतराने काही घाण किंवा आपण पूय निर्मिती तयार होते. आपण त्याला लासूर असेही म्हणतो. यामध्ये जी तपासणी केली जाते प्रथमतः आपण त्याला सॅक सिरिंज म्हणजे सिरिंज वाटे जी अश्रू नलिका असते त्यामध्ये आपण सलाईनद्वारे पाणी सोडले जाते व ते कुठे ब्लॉक आहे याची तपासणी पहिल्यांदा केली जाते. यासोबत यावर उपचार जे आहेत ते यामध्ये आपण पाहिले तर डी सी आर डायक्रोसिस्टोरायनोटॉमी किंवा डी सी टी हे दोन ऑपरेशन यामध्ये तयार केले जातात. तसेच यामध्ये बरेचसे पंक्टमसाठी वगैरे वेगवेगळे उपचार पण त्यामध्ये असतात. तर आपण नेत्र तज्ज्ञांच्या अनुषंगाने आपण त्यावर पुढील उपचार घेऊ शकता. धन्यवाद.